Shree Swami Samarth. देव तुम्हाला म्हणत आहे, आजचा माझा हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. आज मी तुम्हाला तुमच्या दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग सांगणार आहे, म्हणून माझा संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठरणार. मी जे सांगणार आहे ते तुझ्या आयुष्याशी निगडीत आहे आणि त्याकडे दुर्लक्ष करू नकोस. माझ्या बाळा, मी पाहतोय तू खूप दुःखी आहेस. तुझ्याच माणसाने तुला जे दिले त्यामुळे तू दुखावला आहेस, बरोबर ना? माझे म्हणणे बरोबर असल्यास होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा आणि या संदेशाकडे पुढे जाण्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुझ्याच माणसाने तुला जे दिले त्यामुळे तू दुखावला आहेस, त्यामुळे तुम्ही स्वतःला खूप कमकुवत समजू लागला आहात. काही लोकांनी तुमच्यावर खूप अन्याय केला आहे, ज्यामुळे तुम्हाला या समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि या समस्यामुळे तुम्हाला होत असलेल्या वेदनांमुळे तुम्ही खूप त्रस्त आहात. लोकांनी नेहमीच तुम्हाला खाली आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी नेहमीच तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या स्वार्थासाठी तुमच्याशी चांगले वागले आणि इतर वेळी तुमच्याशी वाईट वागले. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप केला आहे. माझ्या मुलांचे सर्व काही पाहतो आणि मला तुझी परिस्थिती चांगली माहिती आहे. तुम्हाला असे वाटते की तुमच्यासाठी या जगात जगण्याचे कोणतेही कारण उरले नाही, म्हणूनच तुम्ही तुमचा संयम गमावला आहे. लोक तुमच्या परिस्थितीचा फायदा घेत राहतील असे तुम्हाला वाटते का? तुम्हाला आयुष्यभर त्रास देत राहतील. तुम्ही कोणतेही काम करायला सुरुवात केली तर ते तुम्हाला नीट करू देत नाहीत. प्रत्येक क्षणी तुमच्या प्रत्येक कामात हस्तक्षेप करतील. या सर्व गोष्टींमुळे तुम्ही खूप तुटलेले आहात. तुम्ही आतून त्रासलेले आहात आणि तुम्ही काहीही करू शकणार नाही. तुम्हाला असे वाटते की तुम्हाला त्रास देणाऱ्या आणि तुमच्या विरुद्ध कटस्थान करणाऱ्या लोकांसमोर तुम्ही उभे राहू शकत नाही. तुम्ही स्वतःला कमकुवत व्यक्ती बनवत आहात. माणसाचे काम फक्त माणसाला त्रास देणे आहे, पण तुम्ही त्या लोकांचे बोल ऐकून स्वतःला त्रास देताय. त्यांच्या आयुष्यात मजा येत आहे, पण त्यांच्या बोलण्याने तुम्ही प्रत्येक क्षण दुःखी आहात. तुमच्या दुःखी असण्याने त्या लोकांना काहीच फरक पडणार नाही. तुम्ही कितीही रडलात किंवा कितीही नाराज झालात तरी तुमच्या स्वतःच्या लोकांनाही तुमच्याबद्दल सहानुभूती नसते. हे कलियुग आहे जिथे माणूस फक्त स्वतःचाच विचार करतो आणि या कलियुगात तुम्ही लोकांकडून अपेक्षा का ठेवता? माझ्या मुलांनो, लक्षात ठेव, हे जग कुणाच्या जाण्याने किंवा कुणाच्यात येण्याने थांबत नाही. तरी तुला वाटते की तुझ्या दुःखाने त्या लोकांना त्रास होईल, पण असं नाही. तुम्ही फक्त तुमच्या मनाला खोट्या भ्रमात ठेवत आहात. त्यामुळे माझ्या मुला, अशी चूक करू नको. इतरांच्या नावाने स्वतःला त्रास देऊ नको. तू फक्त तुझे काम कर, बाकी सर्व माझ्यावर सोड. इतर लोक तुझ्याशी जे काही करत आहेत ते मी पाहतो. दैवी शक्तीवर, योजनेवर विश्वास असेल तर स्वामी is great type करा, भाग्यवंत ठरा. जर त्यांना हे ते काम करून आनंद मिळत असेल तर त्यांना ते करू द्या, पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला वैयक्तिकरित्या त्रास देत असतील तर तुम्ही त्यांना विरोध करू नका. तुमच्या आयुष्यातील सर्व माणसे जी तुमच्या शब्दापेक्षा जास्त दुखवतात, कारण त्यांच्याकडून बोललेले कडू शब्द आपले हृदय आतून तोडतात आणि तुमचीच माणसे तुमच्याशी तेच करत असतात. जर त्यांना ते काम करून आनंद मिळत असेल तर तुम्ही असा विचार करत असाल की तुम्ही खूप त्रासलेले आहात, तर मी तुम्हाला त्याचा मार्ग सांगत आहे. जर तुम्ही मी सांगितलेले कार्य केले तर तुमचे सर्व दुःख आपोआप संपतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे हरलेले मन, दुःखी मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल. म्हणूनच नक्की शेअर करा. आता दुःखापासून वाचण्याचा मार्ग एक, सर्वप्रथम तुम्ही कर्म करा आणि तुझी सर्व कर्मे चांगली झाली पाहिजेत. आता तू माझा आश्रय घेतला आहेस, तू कशाचीही चिंता करू नकोस. मी बघतोय ते सगळं मी बघतोय. जे तुला वाटतं मी बघत नाही. तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा भोगायची वेळ आली आहे. हे दुःख तुला सहन करण्याची ताकद मी देणार आहे. हिशोब द्यावा लागेल आणि मी येथे प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब देण्यासाठी आलो आहे. तू जे दुःख सहन केले ते तुझ्या जुन्या कर्माचा लेखाजोखा होता, जो आता संपला आहे. म्हणून माझ्या बाळा, तुझ्या मनातील सर्व संभ्रम दूर कर. मी तुझ्या कर्माचे फळ देतो आणि आता तुला फळ देण्यासाठी मी येथे आलो आहे. तुला पुन्हा वेदना होणार नाही.
रोज फक्त माझे स्मरण करा आणि जर तुम्ही हा संदेश शनिवारी पाहिला तर तुमच्या आयुष्यातील सर्व वाईट कर्म नष्ट होतील आणि तुम्हाला सुख, समृद्धी आणि ज्ञान प्राप्त होईल. मी सर्व कर्माचा समान हिशोब ठेवीन. ज्याने जे काम केले त्याला त्याचे फळ नक्कीच मिळेल. म्हणून तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे, तुम्ही कधीही कोणाचे नुकसान केले नाही. तुमचे कर्म पवित्र आहेत. हे कर्म जर वेळीच समजले नाही तर माणसाचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होते. आणि माझ्या मला एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही कधीही कोणाचे नुकसान केले नाही, पण यावेळी तुम्ही जो संयम गमावत आहात त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान करण्याचा विचार करू नका. असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचे चांगले काम खराब कराल आणि तुमचे कर्म बिघडवणार नाही. तुम्हाला कोणी सापडणार नाही. नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या स्वामींची भरपूर साथ असेल. Shree Swami Samarth. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.